मान्य अध्यक्ष महोदय एक गंभीर बाब मी आपल्या मार्फत सरकारच्या माझ्या अक्कलकोट अक्कलकोट विधानसभेतील काही गावामध्ये शहरांमध्ये औरंगजेबचा स्टेटस ठेवण्यात येत आहे आणि औरंगजेबचा स्टेटस ठेवून छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांबद्दल आक्षेपारे वाक्य लिहिले जातात अध्यक्ष महोदय छत्रपतींच्या राज्यात राहून छत्रपतींच्या जीवावर जगून इन्फॉर्मेशन असेल सांगतो अध्यक्ष विषय गंभीर आहे समजून घ्या मी मी कधीच बोलत नाही ऑफ समजून मुद्दा समजून गंभीर विषय आणि ह्याच्यातून लॉ अँड ऑर्डरचा विषय निर्माण होईल अध्यक्ष महोदय दे। माझी मार्फत सरकारला विनंती आहे अशा लोकांना शोधून काढा पोलिसांना निर्देश द्या की अशा लोकांच्या मुस्क्या वळा त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करता येत का बघा अशा लोकांच्या नांग्या ठेचण काढा अशा लोकांची खूप हिंमत होऊन आहे